हॅलो सख्यानो, आज आपण ज्वारीच्या पिठापासून डोस डोसे बनवणार आहोत. सख्यानो, तर ही आपली अशी चटणी आता तयार आहे. बघा, मिक्सरमध्ये चटणी आहे, तिला आता आपण फोडणी देणार आहोत. हे बघा, डोशांना थोडीशी जास्त लागते नाही म्हणून थोडीशी मी क्वांटिटी जास्त ना, आमच्या घरात खूप आवडते ती चटणी. तर आता आपण ती फोडणीला देऊया. त्यासाठी मी एक पातेलं ठेवलं आहे स्टीलवालं. बघा, स्टीलचं पातेलं ठेवलं. दोन चमचे तेल टाकले. आता आपण जिरी आपण वाटणातच टाकली होती, त्यामुळे मी आता जिरी टाकत नाहीये. आता आपण मोहरी टाकूया फोडणीमध्ये. हे बघा, एक मोठा चमचा मोहरी टाकायची. नंतर कढीपत्त्याची पानं. मोहरी तडतडली, मोहरी अशी तडतडली आहे. बघ, आता आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता चांगला हलका झाला की चटणी टाकूया. वरून फोडणी दिली तरी पण चालेल, पण अशी दिली ना तर थोडी चांगला तडका बसतो चटणीला. बघा, सुंदर वास पण छान सुटलाय, छानच आली ही चटणी. बघा किती सुंदर आली आहे ना. बघा, झाली आता आपली ही चटणी तयार आहे. थोडंसं मीठ टाकूया. टाकले मी वाटणामध्ये तरी पण.
चटणी थोडीशी बॉइल्ड होते तोपर्यंत मी काय करते, चिंच टाकलेली आहे सख्यानो, चिंचेमुळे खूप छान लागते. आणि थोडीशी थोडीशी पातळसर करायची, थोडीशी दाट आहे ना ही, थोडीशी पातळसर किंचितशी. बघा, म्हणजे ते मीठ सगळं एकत्र होईल आणि फोडणी पण चांगली एकत्र होते. मग मीठ, जिरी, मोहरी हे सगळं मीठ पण लावले आपण आत्ताच. आता पण चटणी झाली. आता ह्या डोशांबरोबर, ज्वारीच्या पिठाच्या डोशांबरोबर बटाट्याची भाजी पण करूया, म्हणजे जरा चांगला मेनू होईल नाही का. चटणीमध्ये काय काय टाकलं माहिती आहे ना सख्यानो? शेंगदाणे थोडेसे अर्धी वाटी, अर्धी वाटी डाळ, नंतर खोबरं थोडंसं बऱ्यापैकी घातलं जास्त, कारण जास्त हवी होती ना चटणी म्हणून. थोडीशी कोथिंबीरीचे दोन चार तुकडे आपण असे सुंदर वाटतात हिरवे हिरवे. कोथिंबीरीशिवाय काय शोभा नाही कसल्याच. मैत्रिणींनो, आता आपली ही अशी ज्वारीच्या डोशाबरोबर खाय खाण्यासाठी बनवलेली बटाट्याची भाजी पण बनवलेली आहे मी. बघा, बारीक बटाटे कापायचे. आता मी तुम्हाला डोसे दाखवते, ज्वारीच्या पिठाचे डोसे. आपली ही आता भाजी तयार आहे, चटणी तयार आहे. आता तुम्हाला फक्त मला डोसे दाखवते मी आणि मग सगळं ताट तयार करून दाखवते डोशांचं. ज्वारीचे डोसे, परत बटाट्याची भाजी. आता ही झालेली आहे ना आपली, त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया. बाकी सगळं मटेरियल टाकलेलं आहे. एक दोन मिनिट झाकण ठेवायचं त्याच्यावर.
फक्त डोसे राहिले तर ते आपण आता करूया. ते करण्यासाठी बघा सख्यानो, तवा ना चांगला तापवून घ्या, एकदम गरम करून घ्या. नंतर त्याला तेल किंवा तूप, तेल लावा किंवा तूप लावा, असं छानपैकी सगळ्या बाजूने लावा. तवा खूप गरम झाला पाहिजे, पण एकदम गरम हा, तरच डोसे चांगले येतात. आणि डोशाचं पीठ हे मी फर्मेंट करायला लावलं होतं हा रात्री. फर्मेंटेशिवाय फर्मेंट केल्याशिवाय तुमचा डोसा येणारच नाही बघा. आणि प्रत्येक वेळेला बॅटर हलवून घ्या, ठीक आहे. हां चला बघा आता कडेकडेने कडेकडेने असा मध्ये टाकत जायचं. बॅटर चांगलं असेल ना खूप सुंदर येतात, काहीच प्रॉब्लेम नाही. सपाट वाटीने असे तुमचं बॅटर जर परफेक्ट असेल ना तर हलवायची पण गरज नाही किंवा वाटी पण लावायची गरज नाही. एका ठिकाणी जाड पण नाही होत. मग तसे झालेच तर असे वाटीने आपण काढून घ्यायचे. जेव्हा असे मध्ये जाड होतात ना कधीतरी, एकाच ठिकाणी पीठ पडतं तेव्हा. आता काय करायचं, कडेकडेने त्याला तूप सोडायचं, तूप किंवा तेल, तुम्हाला जसं आवडेल तसं. बघा असं सोडलं की काय करायचं, तुमच्याकडे आता माझ्याकडे ना मोठं झाकण नाही आहे, तर मी हे झाकण असं पलिदा ठेवून असं ठेवते, तरी पण चालेल.
आता आपण दुसरा डोसा टाकूया तशाच प्रकारे. बघा, कडेपासून टाकत यायचं, नंतर मग मध्ये जायचं, मग त्याचा लेअर एकच येतो. डबल लेअर पडला ना की तो जाड जाड होतो ना, म्हणून असं जे पीठ असतं की नाही ते असं वाटीने असं पुसून घ्यायचं, मग ते एकाच ठिकाणी जाडसर होत नाही. झालं. आता काय करायचं, कडेने त्याला कडा सुटण्यासाठी, कडा सुटतात ना मग, नाहीतर चिकटून राहणार डोसा, म्हणून कडेने. आता ह्याला आपण झाकण ठेवूया मगासारखं. बघा, माझ्याकडे मोठी झाकणी नाही आहे म्हणून मी अशी करते वन थर्डवाली, तरी पण चालेल. आपली तीन चार मिनटं झाली, तीन चार मिनटात होतो डोसा मोठ्या गॅसवर. लक्षात ठेवायचं, गॅ डोसे करताना नेहमी मोठाच गॅस ठेवायचा, कमी गॅस नाही ठेवायचा. कमी गॅस ठेवला तर तो भाजत नाही सारखा. त्याच्यातली आतमधली वाफ जी असते ना ती घालून टाकायची. तुम्ही जर असा परता उलटी उलटा करायला गेलात ना तर तो चिकटणार, मग तो डोसा फसतो. असं करू नका.
आता आपल्या ह्याच्या कडा ना सुटत आल्यात, मग आपण त्याला पलटी करूया. बघा आता मी कशी पलटी करते, मगासारखंच पटकन येतात बघा. झाले की नाही? कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर पाहिजे तर थोडंसं तूप टाका दुसऱ्या पार्टवर, म्हणजे जरा टेस्ट चांगली येणार तुमच्या डोशाला. बघा पलटी मारा, झाला की नाही सुंदर? तुटत नाही, काही नाही, एकदम चांगला होतो, मॅजिकसारखा होतो. सख्यानो, तर हे अशी आपली डोसा, बटाट्याची भाजी आणि चटणी. चटणी मी तुम्हाला सांगितली ना, शेंगदाणे, नंतर डाळवं, खोबरं आणि बाकीच्या वस्तू ती टाकून केलेली आहे. नंतर ही बटाट्याची भाजी आणि डोसे. हे डोसे असे मस्तच झालेले आहेत सख्यानो, मोठे मोठे आहेत ते, पण मी सर्व करताना असे तुम्हाला छोटे करून दाखवले. थाळीमध्ये मग पूर्ण बसत नाही ना ते, म्हणून. कसा वाटला व्हिडिओ सख्यानो? लाईक करा आणि आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सख्यानो. Bye bye.